नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 94 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4800 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 4189 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7121 रुपये, कमाल दर भेटले 7413 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 209 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7320 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 401 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7115 रुपये आणि सर्वात दर भेटले 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लोकल, आवक आलेली 1700 क्विंटलची, किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.